आपण स्वच्छ म्हणजे स्वच्छकापासून आगारा प्रमुखापर्यंत प्रत्येकाचे वाढदिवस अतिशय थाटामाटात साजरे करतो. आज सेवाशक्ती संघर्ष ग्रुपचे अध्यक्ष श्री मदनराव गायकवाड यांचा 50वा वाढदिवस आपण आपल्या आगारात सर्व कामगारांच्या उपस्थितीत अतिशय थाटामाटात साजरा करणार आहोत. त्यानिमित्ताने सेवाशक्ती संघर्ष ग्रुपचे प्रादेशिक उपाध्यक्ष श्री बाबुरावजी दिंडे, आगार सचिव लातूर बालाजी कुंभार आणि उदगीर आगारा, निलंगा आगारातून विविध कामगार या वाढदिवसानिमित्त आगारात उपस्थित झाले. त्यांचे मी मनापासून स्वागत करतो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मी बाबुराव दिंडे यांचं नाव सुचवतो. आपण अध्यक्ष स्थान स्वीकारावं आणि या 50व्या वाढदिवसाचे मानकरी श्री मदनराव गायकवाड हे भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष चाकूर व सध्या सेवाशक्ती संघर्ष ग्रुपचे अध्यक्ष आहेत. शिरूर अनंतपाळ आणि चाकूर या तालुक्यातील नामांकित व्यक्तिमत्व म्हणजे मदनराव गायकवाड याचा 50वा वाढदिवस सर्वांच्या साक्षीने इथे साजरा होणार आहे. मी प्रादेशिक उपाध्यक्ष श्री
मामा या.
ती लावा, ती लावा ना, ती लावा ती.
सोबत कोण आहे?
अंगावर येईल बरं का?
थोडा हात लावा फक्त, बाकीचे लोक चारणार आहे.
या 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 मुकेशराव या.
हात लावा. हा, या मुकेश. हो, 2 मिनिट, 2 मिनिट शांत बसा
रोजी आज मला एवढं समाधान वाटलं. खरंच औशामध्ये युनिटी आहे बरं का. मला वाटत नव्हतं एवढी आहे म्हणून बरं का, कारण मी औशाला पहिल्यांदा आलोय.
सर. असं
पहिल्यांदा दुसऱ्यांदा बी आलो तुम्ही याच्या पहिलं, पण एवढी मला युनिटी दिसाय नव्हती. तरी आज मला असं एवढा आनंद वाटला की औशामध्ये आपले माणसं आहेत, कर्मचारी चांगले आहेत. तरी मी पूर्ण सेवा शक्ती संघर्ष ST कर्मचारी संघ औसागार मदनरावजी गायकवाड अध्यक्ष, उपाध्यक्ष पवार यलप्पा तायप्पा, सचिव शेख आदमबाई मुख्त्यार, सहसचिव हजारे रामानंद अनुरुद्ध, कार्याध्यक्ष शिंदे फुलचंद पांडुरंग, प्रसिद्धी प्रमुख सरडे दशरथ हरी, कोषाध्यक्ष हुतके हनुमंत पंढरी. तरी या माझ्या सर्व लाडक्या पदाधिकाऱ्याचे मी एक मराठवाड्याचा प्रदेश उपाध्यक्ष म्हणून सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. जर तुम्हाला एक माझा शब्द आहे, काम करत असताना आज मदनरावच्या वाढदिवसानिमित्त सांगतो की कुठलाही कामगार असू द्या, सेवा शक्तीचा जरी नसला, एक माझी तुम्हाला विनंती आहे की त्या देखील कामगारात तुम्ही काम करा, कारण आपलं काम महत्वाचा विषय आहे. कारण आपण कामगारापर्यंत जर पोहोचलो तर 100% आज जरी ते आपला पावती नाही घेतला तर येणाऱ्या काळामध्ये 100% ती आपली सेवा शक्तीची पावती घेईल. कारण का वरून आपला चांगलं श्रेय आहे. आपल्याला श्रेय म्हणजे असं मोठेपणाचं श्रेय नाही किंवा दुसऱ्या संघटनेसारखं लबाड श्रेय नाही. आपल्याला सत्तेत उतरणारे काम करणारे आपल्यासोबत लोक आहेत. काय यासाठी सर्वांना एक राहा, काम करा. जर तुमच्या बेसिक मी पाठीमागं परमेश्वर तुमच्यातला एक प्रश्न आला माझ्याकडे, जाधव साहेब कुठे? जाधव साहेब बाहेर गेलेत का? मला तेव्हा डेप मॅनेजर गायकवाड साहेब होते आणि दिंडे साहेब असं असं होलाले. मी म्हणलं लगेच करतो म्हणलं काम. लगेच फोन केला गायकवाड साहेबांना, सांगितलं साहेब पदाधिकारी म्हणलं की इमर्जन्सी बी त्याला सुट्टी द्यावं लागेल, कामगाराला तर द्यावंच लागेल इमर्जन्सी, त्याचा विषयच नाही. एखादी बैठक असेल काही असेल सुट्टी देणं गरजेचं आहे. त्यांनी आपल्या 4 लोकांना सुट्ट्या दिल्या साहेब, माझ्या फोनवर सांगितलं देऊन टाकले. अशा पद्धतीनं तुम्ही युनिटीनं काम करा, संघटना मोठी करा. संघटना ही आपली एकट्याची नाही किंवा संघटना ही पडळकर साहेबांची ते मेन बॉस आहेत, पण त्यांनी देखील म्हणते ही संघटना माझी नाही, एक कामगाराची संघटना आहे. सतीदादाचंही म्हणणं तेच आहे की आम्ही जे करतोय, आम्ही जे फिरतोय हे सगळं आपल्यासाठी आहे. त्याच्यामध्ये आपली संघटना कधी 1 रुपया 5 रुपये घेऊन कधी काम करणारे आपल्या कार्यकर्ते नाहीत. आज आपले विभागीय सचिव बालाजी भाऊ बघा, माझं कॅरेक्टर तुम्हाला माहीतच आहे. हा, आता नवीन अध्यक्ष आलेत, आता त्यांचं बी बघू, त्यांचंही अभिनंदन. त्यांनाही सांगितलं बाबा तुम्हीही काम करा आणि संघटना वाढीसाठी सर्वांनी सहकार्य करावं अशी या ठिकाणी मी आशा बाळगतो. तरी मी माझे लाडके मित्र ST मध्येच नसून STच्या पहिल्यापासूनचे माझे BJPचे कार्यकर्ते आम्ही असल्यामुळं आमचे पहिल्यापासूनचे संबंध आहेत की तुमच्या आगाराला एक आगार सचिव एक निर्मळ आणि चांगला मिळालेला आहे. जसं आज एवढे तुम्ही जमलात ही त्यांची ताकद आहे. आज बड्डेला एवढे जमायचं कार्यक्रम एवढं सोपा विषय नाही आदमभाई. तर मदनराव तुम्हाला एक माझी या ठिकाणी अपेक्षा आहे की लोकांची तुमच्यावर जास्त अपेक्षा आहे, त्याच अपेक्षाप्रमाणे तुम्ही लोकांचे कामं करावं. या प्रसंगी तुम्हाला मी माझ्यातर्फे सेवाशक्ती संघर्ष लातूर विभागातर्फे तुम्हाला मी खूप खूप शुभेच्छा देतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आमचे मित्र मुकेश जाधव वाढदिवसापर दोन शब्द
हा 2 मिनिटं
नाही नाही, बोलायचं बोलायचं आपण कुठं बोलणार आहे?
आजच्या आपल्या सर्वांचे लाडके नुकतंच त्यांची सेवाशक्ती संघटना औसा आगार यापदी अध्यक्ष म्हणून निवड झाली. असे माझे सगळ्यात प्रेरणादायी, माझे सगळ्यात जवळचे मित्र, आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय Madanbhau Gaikwad यांचा रौप्य अमृत महोत्सव म्हणजे वयाचे 50 वर्ष पूर्ण होऊन आज ते 91व्या वयवर्षामध्ये पदार्पण करत आहेत. त्याबद्दल आपण औसा आगारातर्फे त्यांना त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटी जावं हीच ईश्वरचरणी आपण प्रार्थना करूया त्यांच्या हातून. आता खरं तर मी दोन शब्द बोलतो, आता मला आभारासाठी या ठिकाणी उभा केलेला आहे, मला याला थोडा उशीर झाला. मदन भाऊबद्दल सांगण्या एवढी माझी उंची पण नाही, कारण माझा जन्म आणि त्यांचं कार्य या दोघांच्या मध्ये मी आहे. माझ्या लहानपणापासून ते भारतीय जनता पार्टीच्या कामाच्या माध्यमातून एक सामाजिक सलोखा जपण्याचं काम त्यांनी त्यांच्या सुगावामधून मी प्रत्यक्ष बघितलेलं आहे, त्यांनी काही जणांनी अनुभव सुद्धा घेतलेला आहे.
त्याचाच एक भाग म्हणून मदन भाऊचं सामाजिक आणि राजकीय जर आपण काम बघितलं तर त्या माणसानं कधीही कुठलाही जातीचा, धर्माचा, पंथाचा भेद केलेला नाही.
महत्वाचा.
सरळ मनानं येईल त्या माणसाला, येईल त्या हातानं, होईल तेवढ्या प्रमाणात त्यांनी त्यांच्या पद्धतीनं जेवढं काम मदत करता येईल तेवढ्या पद्धतीनं काम करून एक गावामध्ये, पक्षामध्ये असेल आणि आपल्या आगारामध्ये असेल, एक वेगळं ठसा त्यांनी उमटवण्याचं काम केलेलं आहे. इथून सुद्धा तुमच्या हातून अशीच प्रगती होत जावं. आगारातील जे प्रलंबित प्रश्न आहेत, आता या ठिकाणी आपल्या प्रदेशाचे उपाध्यक्ष, सेवा शक्ती संघटनेचे प्रदेशाचे उपाध्यक्ष आलेले आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण काय आगारातील जे ज्वलंत प्रश्न आहेत त्या संदर्भात मग गरज पडली तर आपण वेळोवेळी पक्षाचं मदत घेऊ, मदन भाऊचं मदत राहील, साहेबांचं मदत राहील, या सगळ्यांच्या सहकार्यानं आगारातील ज्वलंत प्रश्न या वाढदिवसाच्या निमित्तानं कसे सोडवता येईल किंवा एक मार्ग या निमित्तानं एक बैठक म्हणून आपण एक हे विषय मी या ठिकाणी बोलला. त्या निमित्तानं आज परत एकदा वाढदिवसाच्या निमित्तानं मदन भाऊला भरभरून शुभेच्छा देतो. त्यांचं पुढील आयुष्य निरोगी, सुखाचं, समृद्धीचं आणि यशाचं जावं हीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
कामगार आम्ही बोलवलेल्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण वेळात वेळ काढून मदन भाऊच्या वाढदिवसाला आलात, त्याबद्दल सर्व कामगारांचे मनापासून आभार. हा कार्यक्रम
नाही, नाही, शरण आहेच किती 9 किलोमीटर आमच्या गावात आणि उदगीर आहे 24 किलोमीटर.
शिवराम जवळ आहे का?
अध्यक्ष सचिवाचं करा.
हा मदनराव
इकडे या.
अध्यक्षाचा फार मोठा योग आहे आज.
हा,
नाही नाही.
तर काय करू साहेबांचं?
असं
नाही साहेब.
काय नाही, तुम्हीच थांबा, तुम्ही गाडी बंद थांबा. थांबा. ते ते थांबा.
या सर.
या बालाजी.
नाही, तुमच्या हा.
काय काय? साहेब आहे. या.
ठीक आहे.
या.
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 या इकडे.
या इकडे या.